Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की मी काय एक्सप्लोर करणार आहे आज. तर चला तर मग आपण आता त्याच ठिकाणी जातोय, पालघरला. आता इथून आता मी घरी आहे, जस्ट घरी. आज मित्र नाही माझ्यासोबत, आज बहिणी आहेत. तर आज एक तीन नंबर बहीण आणि एक लास्ट मयुरी आणि प्रज्ञा अशा दोन माझ्या बहिणी आज माझ्यासोबत आहेत फिरायला. तर आपण जाणार आहोत आता पहिलं पाल विरार स्टेशनला इथून घरातनं, आणि इथनं तिथनं मग पालघरला. तर चला तर मग आजच्या प्रवासाला आपण स्टार्ट करतो इथनं घरातनं. तुम्हीसुद्धा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, व्हिडिओचा आनंद शेवटपर्यंत घ्या आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. चला आपण जाऊया आता सरळ आपल्या प्रवासाला स्टार्ट करूया. घरून निघालो होतो, आता पोचलोय विरार स्टेशनला. हे बघा इकडे आज संडे आहे तरीसुद्धा रहदारी बघा किती, इकडे पब्लिक बघा किती. ट्रेन आलेली आहे डहाणू. तर मित्रांनो पोचलोय पालघरला, पालघर स्टेशनला. विरारवरनं ट्रेन पकडली होती डहाणू आणि आता पोचलोय पालघर स्टेशनला, उतरलोय आणि आता पालघर वेस्टला चाललोय बस डेपोत. तर मित्रांनो आम्ही ही शिवशाहीची ए सी बस पकडली पालघर डेपोतनं वेस्टवरून. तर आम्ही या बसमधनं वृंदावनला जाणार आहोत, पण ही बस वृंदावनला जाणार नाही आहे, ही बस स्वारगेटला चालली आहे. पण आम्ही टेन नाक्याला, इकडे टेन नाका आहे एक जाताना, तर तिकडे या बसमधनं आम्ही उतरणार आहोत. आपल्याला इकडे कृष्णा भक्त मिळालेले आहे.
Hare Rama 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 Hare
बघा इकडे कृष्णाचे मंदिर. तुम्ही यांना कधीच कदाचित तुम्ही यांना मुंबईमध्ये कुठेतरी पाहिलं असेल किंवा माहीत असेल, कोणाला माहीत असू शकतं की तुम्ही हे मुंबईतच म्हणजे दिल्लीवरून आहेत, पण ते मुंबईत असतात.
Hare Krishna Hare Krishna.
ते आता आमचं ते सुद्धा चालले वृंदावनला. तर आपका नाम कैसा?
आ, मेरा नाम राकेश है और अभी हम eco village Vrindavan जा रहे हैं, जिसे mini Vrindavan कहते हैं।
ओके, तो आपका कृष्ण भगवान पे मतलब
आ, कृष्ण भगवान से अ, अटूट प्रेम है हमारा।
हाँ,
और मेरा क्या मतलब, आप ये समझ लीजिए कि ये है तो मैं हूँ, अगर ये नहीं तो कोई नहीं।
अच्छा, तो आप भी उधर जा रहे हो आप, मतलब वृंदावन में? हम लोग भी उधर ही जा रहे हैं.
हाँ, मैं वृंदावन जा रहा हूँ।
तो मुंबई में आप मतलब अलग अलग मंदिर में?
हाँ, मैं सिर्फ मुंबई में ही नहीं, मैं अ, बहुत सारी जगह के मंदिरों को विज़िट करता हूँ। और मेरा एक अ, मेरा क्या मतलब प्रभु का एक लक्ष्य है कि हम सभी लोगों तक माला पहुँचाए, हरि नाम पहुँचाए फ्री ऑफ कॉस्ट। तो ये एक लक्ष्य है, तो हम जाते आते रहते हैं सभी जगह में, आश्रम में, स्कूल्स में, इन सभी जगह।
ओके, तो अच्छा है.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। ये महामंत्र है, आप सदैव लेते रहिए और खुद के साथ साथ पूरे परिवार का कल्याण करते रहिए। राधे राधे।
Thank you so much. Radhe Radhe. तर आपल्याला प्रवासामध्ये मिळालेले आहेत आणि साक्षात इकडे कृष्ण भगवान यांचं दर्शनसुद्धा झालेलं आहे. मित्रांनो, शिवशाही बसमधून आलो होतो आणि इकडे उतरलो. हा आहे इकडे टेन नाका, आपल्याला वृंदावनला जायचं आहे. तर हा आहे टेन नाका, मिनी वृंदावनला जायचं आहे. तर टेन नाक्याच्या इथे येऊन आम्ही आता थांबलो आहे. आता टेन नाक्यावरनं आम्ही ऑटो पकडली, शेअर ऑटो. प्रत्येकाचे पन्नास रुपये आहे शेअर ऑटोचे वृंदावनपर्यंत. तर हा इकडचा main gate, Govardhan eco village. ह्या गेटमधून आपल्याला एंटर करायचं आहे आतमध्ये. ह्या इकडे रिक्षा लागलेल्या असतात. आम्ही इथंच रिक्षानं उतरलो आणि आता आतमध्ये जातोय. चला आता आपण आतमध्ये एंटर करूया. तर इकडे आतमध्ये आलात ना तर पार्किंगसाठी सुद्धा व्यवस्था आहे इकडे. तुम्ही तुमच्या फोर व्हीलर टू व्हीलर इकडे पार्किंग करू शकता. तर गेटमधून जसं तुम्ही आतमध्ये याल ना तर तुम्हाला इकडे श्रीकृष्णाची बासरी म्हणजे कृष्ण कन्हैयाची आपल्या बासरी पाहायला मिळेल पहिल्यांदाच तुम्हाला. आणि मग तुम्ही तिथून पुढे पुढे जाऊ शकता. तर इथून थोडं पुढे आलात की आपल्याला हे गणपती बाप्पाचं, आपल्या गणरायाचं एक मंदिर दिसेल तुम्हाला. इथे छोटंसं मंदिर आहे पण अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे या मंदिरामध्ये. इथे दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. अशी अतिशय सुंदर असं मंदिर आहे हे सुद्धा. इथे बाजूलाच आहे एंटर केल्यावर आतमध्ये. आणि इथे थोडक्यात माहिती दिली कुठे कुठे काय काय पॉईंट आहे आणि कसं जायचं आहे त्याची इथे थोडक्यात माहिती दिली त्यांनी. इथे आतमध्ये आलो आहे आणि इकडे आतमध्ये एक छोटीशी बस आहे.
तर आपण आता जातोय तिथे मेन मंदिर आहे, त्या मंदिरात चाललो आहे आपण हळूहळू. हे बघा आपण आलो इकडे आतमध्ये, असं आहे हे मंदिर आणि खूप सारे जण इकडे आहेत, बसलेत, काहीतरी त्यांचं व्याख्यान की लेक्चर काहीतरी चालू आहे इथे, तर त्यासाठी हे सगळे बसलेत.
मूल कारण है ना वो इनसिक्योरिटी, भय। हमको या तो भविष्य के बारे में सोचते रहते हैं या तो भूतकाल के बारे में सोचते रहते हैं। वर्तमान में भूत और भविष्य में हम घूमते रहते हैं। लेकिन जैसे एक छोटा बच्चा अपनी माता का आश्रय लेता है तो उसे कोई चिंता नहीं है कि उसे कहाँ।
इथे गोवर्धन म्हणजे गोशाळा इकडे, हे बघा इकडे चारा देत आहेत त्यांना आणि इकडेच हे मंदिर आहे. हे बघा, तर हे लोक इकडे गायींना चारा घालतायत, काही जण इकडे चारा वगैरे घालतायत गायींना. तर आपण मंदिरामधून दर्शन घेऊन बाहेर आलो आणि आता जातोय जिकडे गोवर्धन अन्नक्षेत्र आहे, म्हणजे थोडक्यात तिकडे जेवण असतं, दुपारी साडेबारा चालू होतं. हे बघा इकडे, तर इकडे ही प्रसादालय म्हणजे महाप्रसादाचे इकडे. हे बघा इकडे सगळे बसलेत, अन्नक्षेत्र म्हणून इकडे आहे. हा हॉल आहे, इकडे जेवणाची व्यवस्था म्हणजे महाप्रसादाची व्यवस्था असते आणि फ्रीमध्ये. बघा कशा मस्त चटई वगैरे टाकल्यात आणि एकदम स्वच्छ अशी व्यवस्था येते या हॉलमध्ये. आणि इकडे जेवणाची सुंदर अशी व्यवस्था आहे जेवणासाठी, आणि जे कोण देणगी स्वरूपात म्हणजे देतात त्यांच्या त्या देणगीमधून हे जेवणाची इकडे व्यवस्था केली जाते. आपल्याला कोणत्याही प्रकारचं कुपन घ्यावं वगैरे लागत नाही किंवा पैसे खर्चावे करत लागत नाही. आणि जेवण झालं की आपलंच ताट आपण इकडे धुवायचं, इकडे व्यवस्थित नळावरती तिकडे सगळी व्यवस्था केलेली असते भांडं घासण्यासाठी वगैरे, आणि ठेवायचं आणि निघायचं. तर आपण आता जेवण वृंदावन फॉरेस्टमध्ये चाललो आहे. तर आता आपण जातोय राधा मदन मोहन मंदिराकडे आणि ते मंदिर साईडूनही असं दिसतं, अतिशय सुंदर असा नजारा दिसतो साईडून बघितलं तर. त्याच्या फ्रंट गेटनं पण आपण जाणार आहोत फ्रंट साईडून, पण हे साईडनं बघा किती भारी दिसतंय हे मंदिर, अतिशय सुंदर असा नजारा आहे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। ये महामंत्र का जाप सदैव करते रहिए और खुद और पूरे परिवार का कल्याण करते रहिए। बोलिए राधे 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 राधे।
तर आपण आता मंदिराच्या फ्रंट गेटनं जातोय पुढे. श्री राधा मदन मोहन मंदिर. तर आम्ही इकडे आलोय पुढे पुढे. अतिशय सुंदर असं आहे, बघू शकता. पाऊस येऊन गेलाय आणि पुन्हा पावसाचं वातावरण तयार झालंय इकडे आणि अतिशय सुंदर आणि शांत असं वातावरण आहे इकडे. चला आतमध्ये जातोय. इथे सगळं दिलंय, कुठे कुठे काय काय आहे हे बघा इकडे. आम्ही इकडे आतमध्ये आलोय आणि इकडे आहे श्री राधा श्यामसुंदरजी मंदिर आतमध्ये आहे. इकडे राधा दामोदर मंदिर आहे, श्री राधा दामोदरजी मंदिर. पण जाऊया आतमध्ये.
अतिशय सुंदर आणि शांत असे ठिकाण आहे, खूप भारी. हे गोवर्धन, इकडे मासे दिसतेत का मासे तुम्हाला? हे बघा, हे बघा, इथे मासे आहेत. इकडे आहे राधाकुंड, हे हे राधाकुंड आहे आणि इकडे हे श्यामकुंड. हे बघा, इकडे श्यामकुंड आहे. वाव, किती भारी, मस्त. तर हे इकडे आहे श्री राधारमण मंदिर. हे बघा, इकडे आतमध्ये श्री राधारमण मंदिर आहे.
मंदिर
तर इकडे आहे श्री राधा गोकुळानंद मंदिर. बघा, अशी छोटी छोटी मंदिर आहेत. हे बघा, श्री राधा, अशी प्रत्येक ठिकाणी अशी छोटी छोटी मंदिर आहेत इकडे. तर आपण इकडे खूप साऱ्या जागा कव्हर करतोय इकडे, आणि वेगवेगळी मंदिरे छोटी छोटी आतमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्याच मंदिरामध्ये आपल्याला एंटर करता येत नाही, कारण आपल्यालासुद्धा पुन्हा रिटर्न जायचं आहे त्याच्यामुळे. आणि छोटी छोटी मंदिरं आहेत इकडे. तुम्हीसुद्धा इकडे आलात तरी इकडे खूप असं मस्त हे ठिकाण आहे. इकडे आहे नंदग्राम. आता इकडे नंदग्राम आहे, इकडे जाणार आहोत या नंदग्राममध्ये. त्याच्या आधी आपण इकडे जाऊया. हे काय इकडे बघूया. इकडे आहे यज्ञशाळा. अच्छा, इकडे यज्ञशाळा आहे. इकडे आहे यज्ञशाळा.
हे बघा इकडे होम वगैरे यज्ञ केला जातो, म्हणजे इकडे हे बघा इकडे यज्ञशाळा आहे. चला आपण यज्ञशाळेतून निघतोय बाहेर, म्हणजे यज्ञशाळेतून दुसऱ्या ठिकाणी जातोय.
सारवलेला आहे.
हा कुठला आहे आपला? नंदग्राम ना, नंदग्राममध्ये चाललोय आता.
हा नंदग्राम. यज्ञशाला आणि
नंदग्राममध्ये एंट्री करतोय आता. इकडे नंदग्राम आहे,
त्यांनी बालपण
तिकडे चाललोय आता. पावसाळ्यात पावसाळा चालू आहे, मगाशी पण सुद्धा बोललो मी तुम्हाला की पावसाळा चालू, त्याच्यामुळे इकडे थोडंसं हे आहे, नाहीतर मग इकडे बघा हे वृद्धाकुंड आहे, वृंदाकुंड.
सगळ्या मूर्त्या काढल्या मी.
आणि ह्याच्यामध्ये हे छोटे छोटे मंदिर दिसत नाही, ह्याच्यामध्ये मूर्त्या होत्या आणि त्या आता पावसाळ्या असल्यामुळे कदाचित काढलेल्या असाव्या, म्हणजे ठेवलेले असाव्यात असं.
कदाचित नाही
कारण मला तर छोटे छोटे जे मंदिर दिसतात त्याच्यामध्ये मला त्या मूर्त्या दिसत नाही आहेत आता इकडे. आणि मी सुद्धा इकडे पहिल्यांदा आलो आहे.
आम्ही पण आलो पहिल्यांदाच. असं वाटलं की आम्ही मस्ती अंगात.
इकडे पावसाळ्यात आलात ना तुम्ही तर इकडे ह्या जी ही लादी आहे त्याच्यावरती पाय घसरण्याची शक्यता जास्त आहे.
कृष्ण आणि बळराम खेळायचे इकडे.
हे बघा इथे
सांग ना दादा.
कोण आहे ते तू माहिती दे, चल थोडीफार आता बोल, कोण आहे इकडे?
इकडे कृष्ण आणि बळराम खेळायचे, खेळायला यायचे या जागेवरती लहानपणी.
अच्छा अच्छा, नंदग्राममध्ये.
हा.
बघा माझ्या बहिणीने थोडीशी माहिती सांगितलेली आहे इकडची. नंदग्राम किंवा नंदभवन म्हटलं तरी चालेल.
अरे बोल,
घाबरली. <laughs>
अरे बोल,
किती क्यूट आहे बघा इकडे.
अरे कृष्ण, अरे कृष्ण, अरे बोल, अरे बोल. क्यूट पोरगी कशी काय शकते गं?
तर इकडे प्रश्न मन मंदिर आहे, श्रीजी मंदिर. तर इकडे फुल झाडं वगैरे आहेत. हे बघा इकडे जबरदस्त आहे आतमध्ये. आता पावसाळ्यात तर आता भारीच वाटतं इकडे आतमध्ये. ही बघा इकडे किती भारी बघा फुल झाड आहे, खूप सारे इकडे फुलं आहेत. हे बघा इकडे आतमध्ये, इकडे पण आहे. हे बघा ते वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. जातोय आता हळूहळू पुढे. इकडे श्रीजी विला आहे.
पुढे पुढे जातोय, तर पुढे काय आहे ते बघूया, पुढे गेल्यावरच समजेल. तर इकडे आहे श्री राधा गोविंद देव मंदिर. कदाच बंद आहे ते, का बंद ठेवलं आहे माहीत नाही.
सगळं पडलं गेलं.
इकडे यमुना वगैरे आहे, जातो इकडे बघूया. कालिया घाट,
ये पंढरी तू ब्लॉक में आ गया अभी, खत्म कहानी.
इकडे कालिया घाट आहे, कालिया घाट.
तर मित्रांनो, इकडे छोटी छोटी जी मंदिर आहेत ना इकडे, त्या मंदिरामध्ये मूर्त्या नाही आहेत, कारण आता पावसाळा चालू असल्यामुळे त्या मंदिरामध्ये मूर्त्या वगैरे काही ठेवलंही नाही. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही उन्हाळ्यात इकडे येऊ शकता, कारण आता तिकडे मन मूर्त्या वगैरे तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. आता इकडे नेचर, आताचं इकडचं जे पावसाळ्याचं आहे ते खूप भारी आहे, पण मूर्त्या वगैरे तुम्हाला कुठे जास्त पाहायला मिळणार नाही इकडे.
मदन मोहन मंदिर हे आहे. गोचरण लीला हा मस्त स्पॉट आहे इथे. हे बघा इकडे मासे बघा किती आहे तिकडे मित्रांनो, आणि लई भारी मासे आहेत ते बघा कसे वाटतायत, जबरदस्त जबरदस्त वाटतायत. हो हो हो, एक नंबर.
उधर भी देख बड़ी पीस है.
अरे ऊपर थोड़ी ना जंप करेगी वो.
खूप सारे मासे आहेत तिथे आणि वेगवेगळ्या कलरचे आहेत, बघा तुम्हीच, जबरदस्त. आणि हे ठिकाणच असं आहे इथे ना की तुम्हाला इथं आलात की खूप सारे फोटोज काढावे वाटतील आणि निघावंसंच वाटणार नाही तुम्हाला. हे बघा इकडे आतमध्ये आहेत ह्या साईडून पण. आणि असा हा ब्रिज आहे इथे, साकव
आई कडचे साईडला थोडेसे होतात आणि कडचे साईडला पण.
पूल ब्रिज.
सावकाश.
चला
वृंदावन धाम बोलिए वृंदा।
विश्राम घाट, इकडे शंकराचं मंदिर आहे, भूतेश्वर महादेव मंदिर. इथे भूतेश्वर महादेव मंदिर आहे, भूतेश्वर महादेव, हे भूतेश्वर महादेव का मंदिर आहे इथे. मा-, हे इथे भूतेश्वर महादेवांचं मंदिर आहे.
तर आता आपण मेन गेटकडे चाललो आहे पुन्हा, सगळे फिरून बाहेर येतो आहे पुन्हा मेन गेटकडे. आणि हे इथे बघू शकता, हे इथे गिफ्ट शॉप आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, फोटोज, पुस्तकं वगैरे आहेत. आणि असे हे गिफ्ट शॉप आहे इकडे. तुम्ही सुद्धा इकडे जाऊन तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही इकडे जाऊन घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू वगैरे आहेत इथे.
तर मित्रांनो आपल्या या ब्लॉगचा इथे मी एंड करतोय. आतमध्ये सगळीकडे आमचं वेगवेगळे पॉईंट फिरून झालेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलो आहे. तर ह्या व्हिडिओचा आपण इथे एंड करतोय. ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी इकडे येण्याची तुम्हाला माहिती सांगतो, पालघरला येण्यासाठी, या वृंदावनला येण्यासाठी. तर आम्ही विरारवरनं निघालो होतो, घरातून विरार स्टेशनला आलो, तिकडनं डहाणू ट्रेन पकडली. डहाणू ट्रेन पकडून आम्ही आलो पालघर स्टेशनला. पालघर स्टेशनवरनं दहा मिनिटाच्या डिस्टन्सवर म्हणजे पालघर वेस्टला आलो. पालघर वेस्टला आलो आणि बस डेपोमध्ये आलो. पालघर वेस्टला जर तुम्ही स्टेशनच्या बाहेर आलात तिकडे सुद्धा टॅक्सी आहेत, शेअर टॅक्सी, तर तिकडे प्रत्येकाचे शंभर रुपये घेतात तिकडे वृंदावनपर्यंत. आणि आम्ही टॅक्सीने गेलो नाही, आम्ही बस डेपोमध्ये गेलो. बस डेपोमध्ये तिथे चौकशी केली. तिकडनं एक पुणे स्वारगेटला जाणारी बस होती, त्या बसमध्ये आम्ही चढलो आणि तिकडनं त्या म्हणजे तिकडनं बसची चौकशी केली आणि बसमधनं आम्ही मग इकडे टेन नाका म्हणून जे एक आहे नाका, टेन नाका, त्या नाक्यापर्यंत आलो. तिथपर्यंत आमचे बसने एकाचे म्हणजे पंचावन्न रुपये आहेत बसचे, आणि लेडीज असतील तर त्यांचे हाफ तिकीट असते. तर त्याच्यामुळे आमचे दोन बहिणी होत्या तर त्यांची हाफ तिकीट होती आणि माझी फुल तिकीट म्हणजे माझे पंचावन्न रुपये घेतले.
बसनं आणि तिथून मग ऑटोनं ऑटोनं तिथनं शेअर ऑटो आहेत, ते प्रत्येकाचे पन्नास रुपये घेतात इथपर्यंत यायला, वृंदावनपर्यंत यायला. नंतर मग आतमध्ये तुम्ही आलात, एंटर केलं वृंदावनमध्ये, तर तिकडे कोणत्याही प्रकारची एंट्री फी वगैरे काही नाही आहे. बिंदास तुम्ही फ्रीमध्ये आतमध्ये फिरू शकता, फोटोशूट वगैरे करू शकता आतमध्ये. आणि प्लस तिकडे जेवणाची सुद्धा दुपारी साडेबारा वाजता सुरुवात होते जेवणाची, मग म्हणजे महाप्रसाद असतं टाईप असतं, तर ते सुद्धा आहे तिकडे साडेबारा वाजता आणि ते सुद्धा फ्रीमध्ये आहे. तर असं अतिशय सुंदर असं ठिकाण आहे, अतिशय शांत असं ठिकाण आहे, जबरदस्त. तुम्हीसुद्धा नक्की एकदा या ठिकाणाला व्हिजिट करा. मी पहिल्यांदा आलो होतो, मला खूप भारी वाटलं. पुन्हा एकदा नेक्स्ट टाईम नक्कीच फॅमिलीसोबत येईन असा विचार नक्कीच आला आहे आता माझ्या मनात आणि नक्कीच येऊ आम्ही पुन्हा. तर तुम्हीसुद्धा या ठिकाणाला एकदा व्हिजिट करा. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मी कोकणचा मुंबईकर अक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग टाटा, बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, love you all, bye bye.